एक मोठी अपडेट, भारताने lahore वर ड्रोन हल्ला केलेला आहे. आपण मोठी अपडेट पाहतोय. पाकिस्तानच्या हल्ल्याच्या प्रयत्नानंतर भारताने सुद्धा जशास तसं प्रत्युत्तर दिलेलं आहे. भारताने lahore वर सुद्धा ड्रोन हल्ला चढवलाय.
अगदी मोठी घडामोड आहे. पाकच्या हल्ल्याच्या प्रयत्नानंतर भारताकडून सुद्धा lahore वरती ड्रोन हल्ला, भारताचा lahore वरती ड्रोन हल्ला. पाकच्या हल्ल्याच्या प्रयत्नानंतर भारताकडनं सुद्धा जशास तसं उत्तर. आज सकाळी सुद्धा भारतानं पाकिस्तानवरती ड्रोन हल्ले केलेले होते आणि त्यानंतर आता जेव्हा पाकिस्ताननं पुन्हा एकदा आगळीक केलेली आहे तेव्हा भारतानं जशास तसं उत्तर देत lahore मध्ये ड्रोन हल्ला केलेला आहे. या क्षणाची ही मोठी घडामोड, भारताकडनं पाकिस्तानला जशास तसं उत्तर. पाकिस्तानच्या या आगळीकीनंतर भारताचं चोख प्रत्युत्तर, lahore वरती भारताकडनं ड्रोन हल्ला.
हो, आणि हे सगळे जे दृश्य आहेत, हे सगळे जे अपडेट्स आहेत, ताजे अपडेट्स आहेत, आत्ता या क्षणाला घडणारे भारतामध्ये नेमकं काय घडतंय हे सगळे तंतोतंत अपडेट्स pudhari news तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. अगदी काही क्षणापूर्वी आपण काही नागरिकांना स्क्रीनवर बोलताना पाहिलं, जिथे जम्मूमध्ये सगळीकडे ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे.